Good morning students. Good morning madam. मुलांनो, आपल्या गप्पांचा विषय आहे की मी मोठेपणी काय बनणार. आता तुम्ही कितवीला आहात? पहिलीला. तुम्ही आता पहिलीला आहात. मला मोठं झाल्यावर काय व्हायचंय ते तुम्ही मला सांगणार आहात आणि आज आपण त्याच्याच गप्पा मारणार आहोत. प्रत्येक जणाला माहिती आहे ना, ठरवलंय तुम्ही काय होणार आहे? आता मी ज्यावेळेस तुम्हाला विचारेल त्यावेळेस तुम्ही मला सांगायचं. श्लोक, तू मला सांग, तू मोठी झाल्यावर काय होणार? पोलीस होणार आहे. छान. आदिती, काय होणार तू मोठं झाल्यावर? मिलिटरीमध्ये जाणार. अरे वा. विघ्नेश, काय होणार तू मोठं झाल्यावर? अक्षय, क्या बनेगा तू बड़ा होके? बड़ा होके? डॉक्टर बनेगा. बहुत बढ़िया. स्वरा, तू काय बनणार?
मी?
हो.
पोलीस बनणार.
तू पण पोलीस. अनुष्का, काय बनणार?
मॅडम.
तू मॅडम बनणार माझ्यासारखी? अरे वा, छान. आणि अयोध्या, तू काय बनणार बाळा मोठी झाल्यावर?
मॅडम.
तू पण मॅडम बनणार. Very good.
अरे बापरे.
आरोह, तू काय होणार?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर होणार. छान, व्हेरी गुड. शिवांश, तू काय होणार आहे मोठं झाल्यावर?
आर्मीमध्ये जाणार.
आर्मीमध्ये जाणार आहे. मग त्यासाठी तुला काय करावं लागेल? तब्येत एकदम छान करावी लागेल, हं? सगळं छान छान खात जायचं. आर्या, तू मोठी झाल्यावर काय होणार?
मॅडम.
मॅडम होणार. राज, तू मोठं झाल्यावर काय होणार?
आर्मीत जाणार.
आर्मीत जाणार. कसं जाणार आहे आर्मीत तू?
जिमला जाणार, बॉडी वाढवणार, मग आर्मीत जाणार.
अरे वा.
फळं बिळं खाणार.
छान.
भाजी खाणार.
भाज्या खाणार सगळ्या.
कच्च्या.
अरे बापरे, कच्च्या भाज्या खाणार, जिममध्ये जाणार आणि बॉडी करणार आणि मग तू आर्मीत जाणार. छान. आणि आर्मीत जाऊन काय करणार तू? आपल्या देशाचं, आपल्या देशवासियांचं रक्षण करणार. ओके. स्वराज, तू मोठं झालं काय होणार?
आर्मी.
तू पण आर्मीत जाणार. हां, तू काय होणार रे शंकर?
डॉक्टर.
शंकर डॉक्टर होणार आहे. Very good. Advika, तू मोठी झालं काय होणार?
डॉक्टर.
तू पण डॉक्टर होणार आहे. छान. संग्राम, तू मोठं झाल्यावर काय होणार? पोलीस होणार. मग अभ्यास करणार ना खूप आणि फळं खाणार ना, भाज्या खाणार ना, दररोज डबा फिनिश करणार. ओके. वंशिका, तू काय होणार मोठी झाल्यावर? डॉक्टर होणार. ओके. हां, तू ग? आरवी पोलीस होणार आहे. वाव. सृष्टी, तू काय होणार मोठी झाल्यावर? मॅडम होणार. गौरव, तू मोठा झाल्यावर काय होणार?
पोलीस.
पोलीस होणार. अरे बापरे, सगळेच पोलीस होणार आहेत आता. हां, दिया, तू काय होणार मोठी झाल्यावर?
मॅडम.
मॅडम होणार. आणि सक्षम, तू?
आर्मीत जाणार. आणि युवराज, तू काय होणार मोठं झाल्यावर?
पोलीस.
पोलीस. बापरे, आपल्याकडे सगळे पोलीस होणारे, मॅडम होणारे, डॉक्टर होणारे, ड्रायव्हर होणारे आणि शेतकरी कोण होणार शेतकरी?
मी तर आर्मीत पण जाणार, शेतकरी शेत पण करणार.
शेती पण करणार.
मी पण.
तू पण?
आमच्या सगळ्या गावात शेती करणार.
पहा, सगळ्यांनी सगळं व्हायचं आणि शेती पण करायची. शेती सुद्धा केली पाहिजे.
आमच्या लय गाव आहे ते, आमच्या गावात लय शेती आहे. मला घाम पण घाम येऊ दे, पण मी शेतीच करणार.
अरे वा.
संध्याकाळपर्यंत शेती करणार.
बापरे.
मी बी, मी बी, मी पण, मी बी.
छान छान. माझ्या छोट्या विद्यार्थी मित्रांनो, शिकवण घ्या खेळातुनी, गोडी ठेवा अभ्यासातुनी, छोट्या गोष्टी मनात साठवा, उद्याचं स्वप्न सुंदर घडवा.